नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मी Archana Ingole तुमचं खूप स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगवरती आणि माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Archana Ingole. तर आज आहे शुक्रवार आणि तयारी आहे लक्ष्मी आईला जाण्याची, कारण की शुक्रवार आहे, गावाकडची जत्रा निघणार आहे आणि आम्हाला सगळ्यांना जायचं आहे लक्ष्मी आईच्या पार सॉरी लक्ष्मी आईच्या दर्शनासाठी. तर इथे आई पुरण दळत आहेत आणि मी इथे कणिक मळत होते आणि उन्नतीने व्हिडिओ शूट केला. तर उन्नतीला म्हटलं जसा येईल तसा घे, कारण की मला व्हिडिओ काढायला वेळच नव्हता. आज खूप काम होतं, पुरणाचा स्वयंपाक होता, नॉनव्हेजचा स्वयंपाक होता, शिवाय धुणं भांडी फरशा बा एवढा राडा होता आज. लेकरांना शाळेत पाठवलं होतं. तर मोनू आल्यानंतर दोन वाजता ज्यावेळेस मोनू येईल त्यावेळेस आम्हाला शेतात जायचं होतं. तर भांडे वगैरे सगळं आवरून जाणार होते. शिवाय येता इथून मला मसाला वगैरे घेऊन जायचा होता तयार करून, कारण की तिथे गेल्यानंतर आपली नॉनव्हेजची तिखट भाजी करायची होती. आई तोपर्यंत पुढं जाऊन सगळं शिजून वगैरे ठेवणार होत्या, कोंबडी वगैरे कट करून शिजून वगैरे ठेवणार होत्या. त्यासाठी मला मग इथून सगळं आवरून जायचं होतं. मसाला वगैरे सगळं भाजून कुटून काटून जे जे लागतं, इसूर वगैरे, मीठ तिखट सगळं, बाकीचे भांडे वगैरे आहेत तिथं, पण एवढं सगळं सामान नेलेलं नाही आहे, कारण की तिथं कोणी थांबतच नाही ना त्याच्यामुळे. आणि आम्हाला निघायला जवळजवळ वाजले चार, पण चार वाजता आम्ही भाकरी पोळ्या पुरणाच्या पोळ्या सगळं घेऊन गेलो होतो. तर हे बघा आमचं किती छान शेतामध्ये किती छान वाटते ना, सगळं सगळीकडे हिरवंगार झालेले. तर कोण कोण जातं लक्ष्मी आईला, कोणाकोणाच्या गावाकडे जत्रा निघते हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आमच्या गावाकडे हे असं असतं. आणि आम्ही तिथे गेल्यानंतर तिथे पूजा चालू होती. ते बीडवरतूनच सॉरी बीडवरूनच आले होते आणि दोन तीन त्यांच्यासोबत काऊन गों गोंधळी नाही, मला काय म्हणतात त्यांना, पोतराज, हां त्यांच्यासोबत पोतराज होते. लक्ष्मी आईला जाताना कधी पण पोतराज असतात बघा. तर त्यांना जसं आपल्या देवीला गोंधळी लावतात तसं लक्ष्मी आईची पूजा वगैरे करायला पोतराज असतो असं म्हणतात. तर तर <clears throat> त्यांची छानपैकी पूजा चालू होती आणि मस्त वाजत होतं, त्याच्यामुळे ते असं वाटलं की खरंच म्हणजे देवाला आल्यासारखं, पूजा केल्यासारखं वाटतं, काहीतरी वाजलं वगैरे किंवा कोणी गाणे वगैरे म्हटलं तर. तर छान मस्त पूजा चालू होती त्यांची. तर अर्धा पाऊण तास त्यांची पूजा चालू होती, तोपर्यंत आम्ही मस्तपैकी तिथं थांबलो त्यांच्याकडे बघत आणि बोर झालं नाही, काही नाही, छान वाटलं. आणि जवळजवळ वाजले होते पाच साडेपाच वाजले होते आणि सगळे घाई करत होते, पटकन आवरा पटकन आवरा, कारण की पाच सहाच्या नंतर संध्याकाळच्या नंतर देवीलाच शेंदूर चढ चढवत नाही. शेंदूर असतो ना आपला केशरी, तो चढवत नाहीत म्हणे संध्याकाळ झाल्यावर. तर त्यासाठी त्यांची घाई चालली होती. आणि त्यांची पूजा झाल्यानंतर आम्ही पा पाच सहा जणं होतो, कारण की दिवसभर लोक येत आहेत. लहान मंदिर दिसत असलं ना तरी पण इथे गेल्या वेळेस आम्ही ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस जवळजवळ एक घंटा लागला होता मला रांगेमध्ये. स आणि सगळे विचार करून एकच दिवशी येतात ना, एकाच दिवशी गावाची जत्रा निघते, त्यामुळे सगळे सोबतच असते. आणि दिवसभर सकाळी सात सॉरी सकाळी सात नाही म्हणता येणार, पण सकाळी दहा वाजल्यापासून तरी सगळेजण येतात, दर्शन करून जातात. आणि ज्याला जवळ येते तर दोनदा तीनदा पण येतात. असं म्हणायचे पहिले की तीन वेळेस जायचं देवीला, तीन वेळेस तीन निवदं घेऊन जायचं. पहिले जात होते लोक, पण आता कोणी जात नाही. तर आम्हीसुद्धा नाही जात तीन वेळेस, आम्हीसुद्धा एकदाच जातो, पण तीन निवदं सोबत घेऊन जातो. एकदाच तीन टा तीन वेळेचे तीन निवदं एकदाच घेऊन जायचे. आपले दही भाताचा नैवेद्य असतो, पुरणपोळीचा असतो आणि एक नॉनव्हेजचा असतो. तर आम्ही पण दरवर्षी दोन बक सॉरी दोन बकरे नाही, दोन घोंगडे कट करतो. एक असतं आपलं ह्याचं देवीला, देवीला नाही लक्ष्मी आईला, आणि एक असतं म्हसोबाला. तर ह्या बघा काकूच्या अंगात आलं होतं आणि ह्या काकाच्या पण अंगात आलं होतं. तर मी फर्स्ट टाईम पाहते त्यांच्या अंगात आलेलं हे पोतराज वगैरे, कारण की ह्याच्या अगोदर पण मी पाहिलं नाही कधी. तर ते सांगतायत त्यांना काहीतरी काय आहे, आपण अंगात आल्यावर असं विचारतो ना, काही चुकलं वगैरे माफ करा, काही चुकलं का वगैरे, तर ते काहीतरी सांगत होते. तर उन्नतीने जवळ जाऊन शूट केले. उन्नतीला खूप छान वाटत होतं ते बघायला, कारण की लेकरांनी पण कधी बघितलं नव्हतं. तर हे बघा.
बोल आई राजा उदय, बोल येडेश्वरीचा उदय, बोल यल्लाहार मालिक उदय, बोल परशुराम मालिक उदय, बोल सुगुणबाई मालिक उदय, बोल उदगाई उदय, बोल लक्ष्मीचा संग.
तर आरती वगैरे झाली आणि त्यानंतर आम्ही इथे पाया वगैरे पडलो, पूजा वगैरे केली आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं शेतातल्या लक्ष्मी आईला, कारण की खूप उशीर झाला होता ऑलरेडीच. आणि त्यानंतर म्हणजे जेवण वगैरे पण राहिले होते, यांना भूक पण लागली होती. तर इथली पूजा उरकल्यानंतर आम्हाला जायचं होतं शेतातल्या लक्ष्मी आईला. तिथे आई आणि मी पूजा करतायत. मंदिर लहान असल्यामुळे दोघींना खाली बसता येत नव्हतं. तर मला द्या म्हटलं, मी एक एक मी हे करते, देवीला लावते. तर हे बघा अशा प्रकारे मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे हे. आणि बघा किती छान मूर्ती आहेत देवीच्या. हे बघा आता सिंदूर वगैरे मी लावत होते, पण पलीकडे माझा हात नाही पोहोचला. ताई म्हणे राहू दे पलीकडे, मग कुंकू वगैरे सगळीकडे लावलं, पण ते सिंदूर सिंदूर असतो तो त्याला हात माझा पोहोचत नव्हता, कारण की दिवे वगैरे लावले होते आणि पूजा वगैरे पण तिथे अलीकडे खूप अलीकडे केल्या होत्या, कोणी उचलून ठेवायला तिथे कोणी नव्हतं पण. तर त्यामुळे पूजा आहे तशीच, पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर हे करतात ना, ते उचलून ठेवतात सगळं, तर मग त्यामुळे मग पूजा वगैरे झाली आणि आम्ही चाललो पुढे. मग इथे कोणता देव आहे मला सांगता नाही येणार, पण इथे पाया वगैरे पडलो, नारळ वगैरे फोडलं आणि आता आम्ही आज चाललो घरी, म्हणजे शेतातल्या घरी चाललो आहोत, कारण की शेतातला वाडा तुम्हाला मी दाखवते. सगळे आमच्याकडे गाई आहेत, म्हशी आहेत, शेळ्या आहेत, कोंबड्या आहेत, कुत्रे, मांजरे सगळे. आत्ता बैलं पण आहेत आमच्याकडे. तर इथे <clears throat> पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो आणि हे बघा इथे बैलगाडी उभा होती. तर मोनूच्या हातात मोबाईल होता उन्नतीच्या, आणि आम्ही पुढे होतो सगळेजण. माझ्या हातात नारळ वगैरे होतं. हे बघा आणखीन किती गर्दी आहे इथे. बघा मोनू आमची शांत चलतच नाही, उड्याच मारत चलते. आता तिथं घरी गेल्यानंतर दुसरं ताट भरा, ताट ते भरायचं. हे बघा आणखीन इथे माणसं येता येताच आणखीन एक गाडी आणि रिक्षा ते भरून आलेले. तर खूप गर्दी झाली त्यानंतर पण. हे बघा उन्नतीचं आणि उन्नतीच्या पप्पाचं चाललंय आपलं नारळ खाणं, कारण की नारळ खूप गोड निघाला होता. आणि ते उन्नतीला सांगितलं होतं की नारळ घेऊन ये, तर उन्नती बोलत होती की मी बघून आणला होता गोड, त्यांना म्हणलं होतं गोडच द्या. तर हे आहे आमचा गावाकडचा वाडा. तर हे बघा सगळे म्हशी गाई आणि हे बघा गाईचं पिल्लू, एकदम ह्या व्हाईट गाईचं पिल्लू येते. आणि थोडं थोडं पाऊस पण येत होता, त्यामुळे घाई केली थोडीशी. व्हिडिओ भरपूर काढला नाही, जसा होईल तसा उन्नतीनेच काढला व्हिडिओ, कारण की मला म्हणजे थोडंसं काम असल्यामुळे मी नाही काढला. तर हे बघा आई आता दुसरं ताट करतायत. तर आम्ही ताट वगैरे करून इथे आलो. हे या उन्नतीने काढलेला व्हिडिओ आहे, तो बरोबर काढला नव्हता, पण जसा म्हणजे टाकता येईल तसा मी टाकला. तर खूप अडचण होती इथे आणि अग म्हणजे अगोदरच सगळेजण येऊन गेले होते, फक्त आम्हीच राहिलो होतो यायचे. तर आपल्या शेतामध्ये देवी हे लक्ष्मी आईचं मंदिर. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, जसा होईल तसा टाकला, नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर आम्ही घरी आलो, सगळ्यांनी जेवण वगैरे केले जेवण वगैरे केली आणि आम्ही परत घरी बीडला निघालो.